कोंबडेवाडीमध्ये जाईल. मी खरोखर सांगतो, आष्टी तालुक्यातील आम्ही सर्वच मंडळी देवाचे भक्त भाग्यवान आहोत. असा क्षण पुन्हा येणे नाही. संत महात्मे हे केव्हाही येतात. हे तुम्हा लोकांचं पूर्वजन्मीचं काही पुण्य असेल. तुका म्हणे भाग्य या नावी म्हणिजे, संसारी जन्मीजे याच लागी. आपण जीवनामध्ये जन्माला आलेलो आहोत, संत महात्म्याचा सहवास या ठिकाणी निश्चितपणानं व्हावा आणि तो होतो आहे. बाळूमामा म्हणायचे की आदमापूरला तुम्हाला सगळ्यांना यायला जमायचं नाही रे, मीच तुमच्याकडे येतो. म्हणून आज देवाची बकरी त्यांचा एकोणीस असा तळ आहे, पालख्या आहेत. देव स्वतः आपल्या पालखी बरोबरवरती आपले त्या ठिकाणी सर्व बकरी घेऊन मामा स्वतः गावोगावी येतात. ज्या गावाचं पुण्य जास्त आहे त्या गावामध्ये मामा प्रथम त्या ठिकाणी जातात. मगाशी सांगितलं, ज्याचं पुण्य जास्त असेल त्याचं अन्न मामा त्या ठिकाणी सेवन करतात. आज अक्षय तृतीयाचा ह्या शुभ पर्वावरती तुम्ही लोकांनी मामांच्यासाठी पोळ्या आणल्या, तुमचं पुण्य मोठं आहे. आज मामांच्याकडं तुमचा प्रसाद जातो आहे. हे पुन्हा पुन्हा क्षण येत नाहीये. हा क्षणाचा लाभ आपण सर्वांनी निश्चितपणाने घ्यावा. मामांची बकरी आपल्या परिसरामध्ये आलेली आहेत. ही बकरी म्हणजे पांडुरंगाची बकरी आहे, लक्षात ठेवा. सर्वसाधारण बकरी तू मामाची बकरी हा वेगळा भाग आहे, पण ही बकरी पांडुरंगानं दिलेली बकरी आहे. मामा स्वतः पांडुरंगाचे निश्चम भक्त होते. पांडुरंग परमात्मा आषाढी एकादशी नव्हे, प्रत्येक एकादशीला मामांना दिलेल्या शब्दाप्रमाणे मामांची हीच बकरी राखायला सुद्धा येतो. का बकरी त्यांची आहे, मालक पांडुरंग परमात्मा आहे. मामाने ही जबाबदारी सांभाळलेली आहे आणि संतांनी दिलेली जबाबदारी आपण सर्व सांभाळतो आहोत. कारण मामा नेहमी म्हणत असेल की पांडुरंगाची बकरी आहे, मी त्याचा सेवेकरी आहे. संत महात्मे हे अतिशय दयाळू असतात, विनम्र असतात. आणि ही बकरी त्या ठिकाणी ज्या वेळेला येतात ना, मामा त्यांच्याबरोबर आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद त्याच्याबरोबर आहे. ही बकरी आपल्या आपल्या शेतामध्ये कशी येतील, त्या बकऱ्यांचे पाऊल आपल्या शेतामध्ये कसं पडल, भंडाऱ्याची चिमट आपल्या शेतामध्ये कसं पडल, ज्याचं ज्याचं भाग्य असेल त्याच्या शेतामध्ये निश्चितच जातात.
ही वस्तुस्थिती आहे. म्हणण्याचं तात्पर्य जे आहे ना, मी आता आमच्या बरोबर आलेली आमची भावजई आहे, मी स्वतःच उदाहरण सांगतो. त्यांच्या शेतामध्ये मामाची बकरी फिरली, त्यांच्या शेतामध्ये एकराला शंभर टनाच्या पुढे ऊस भरला. आणि कांद्याची परिस्थिती जर तुम्हाला सांगू ना, मी येताना पाहिलं भले मोठी चाळ भरलेली आहे. म्हणजे मण्याचा भाग जो आहे ना, किती एकर मला माहित नाहीये, परंतु टायल्याची टायल्या कांदा निघतात. मामा काय देतात ना, कुठल्याही रूपानं मामा देणार. तुम्ही मामाची सेवा करा, मामाची बकरी सांभाळायला त्या ठिकाणी पुढे जावा, आपल्या शेतात बकरी घ्या, मामा कुठल्या ना कुठल्या रूपानं मामा तुम्हाला त्याची भरपाई करून देणार. कारण मामा नेहमी म्हणतात, तुम्ही मला एक रुपया खर्च केला ना, मी शंभर रुपये तुम्हाला देणार, कोणत्याही मार्गाने देणार. मामाचा शब्द आहे. आणि म्हणून तर त्या प्रेमापोटी आणि मगाशी सांगितलं कीर्तनामध्ये ही वस्तुस्थिती आहे, मामांच्या चरणावरची धूळ माझ्यासारख्याला भक्ताला, मामाच्या सेवकाला सेवकाला मिळते की मी खरोखर स्वतःला फार भाग्यवान समजतो. मला खरोखरच चैन पडत नाही. अरे त्याने माझा उद्योग उद्योजक म्हणून केला. बारामतीला माझा उद्योगही मोठा आहे, दुकान आहे, सर्व काही आहे. पण येणार माझ्या बरोबर काय येणार आहे? मामांची सेवा जे करील तेच माझ्या बरोबर येणार आहे. आज आज अडीचशे तीनशे चारशे माणसं माझ्याकडे पोट भरतात. माझ्याचं तात्पर्य, मामांनी काय दिलं विसरू शकत नाही. गेल्या आठ नऊ महिन्यापूर्वी माझं ऑपरेशन मंगेशकर हॉस्पिटल पुण्यामध्ये झालं. अकरा दिवस हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये मी होतो. बरा मोठा एवढा गोळा पोटातून काढला. मामांना मी म्हणायचो, मामा तुम्ही माझं रक्षण करा, उरलेलं आयुष्य तुमचं. आणि मामांनी मला खरोखरच त्या एवढ्या मोठ्या ऑपरेशन मधून बाहेर काढलं. काय द्यावे त्या शिवावे उतराई. जीव हा त्याच्या पायावर ठेवला, त्याचं स्मरण केलं तरी भरपूर आहे. आणि मामा म्हणतातच ना, तुम्ही कुठे बी असा रे, जगाच्या पाठीवर कुठे बी असा, तुम्ही शेतात असा, घरात असा, स्वयंपाक करत असा, पाणी भरा, फक्त माझं स्मरण करा, तुमचं येणारं संकट मी दूर करेल. मामांचं वाक्य आहे. म्हणून तुका म्हणे चाकून सांगे माझा अनुभव आहे अंगे. या निमित्तानं मी दोन शब्द आपल्याला त्या ठिकाणी बोललो. आज आमच्या लग्नाचा चव्वेचाळीसवा वाढदिवस आहे.
हा वाढदिवस आहे का वर्धापन दिवस आहे मला माहित नाही, पण चव्वेचाळीस वर्ष लग्नात या ठिकाणी होऊन झालेला आहे. मध्ये पण हा चव्वेचाळीसवा वर्षाचा लग्नाचा वर्धापन दिवस आयुष्यभर स्मरणात राहील. संतांच्या दरबारामध्ये आणि या शेंडगीवाडीच्या या मातीमध्ये माझा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी खरोखर स्वतःला भाग्यवान समजेन. आतापर्यंत मामांची मामांचा एक प्रसाद मी समजेन. धन्यवाद.